काय झालं? हां, काय काय झालं? काय बाहेर कुठं जायचंय? टप्पूला कुठं जायचंय? खोल खोल हा, तू खोल दारा, खोला दरवाजा. सुबू तू काय बसली? <laughs> टुम्मा सुबडे, ए सुबडू, त्याला समजाव ग बाहेर काय म्हणा आता. ये इकडं सुबू, बघ त्याला. काल किती वेळ सोडलं टप्या तुला, आहे का काय? नाही जायचं बाहेर आता बाबा. कामं करा का तुला घेऊन फिरा, तुम्ही खाली पळायला लागले, डायरेक्ट तिकडं जाते गार्डनमध्ये. कुत्र्यानं बित्र्यानं ही बसले थंड कपडा घेऊन खाली, तसं का बसली? हां हां सुबू, अय सुबा, तशी बसली आहे का बरं? काढला कपडा तो वल्ला कपडा, पाय पुसाचा कपडा तिथला, आणि त्याच्यावर बसले थंड काढून. म्हणलं कुठं गेलंय की, पण इथं बसले चुनचुन. सुबू सुबू, ए मैना, ए मैना, ते गोड पाखरू आहे, तिची नजरच थांबत नाही एका ठिकाणी, लय काऊर आहे. हां हे आहेच का हे? खोल खोल खोल, हा खोल दरवाजा, खोल खोल, कडी काढ. ओ शेठ, टप्पू शेठ, ओ टप्पू शेठ, खोला, दोघं मिळून खोला दरवाजा. कसं कळतं तिथंच दरवाजा आहे म्हणून, खोला लागते म्हणून? हां खोल. ही तर भिंगरीसारखे डोळे फिरवते बाबा. हां खोला खोला खोला, खोल खोल खोल, कडी खोला, खोल. बघू येते का? येते खोलायला? नाही येत. मग आता एवढ्या लवकर काय काम आहे बाहेर? कामं करावं की नाही? हां कामं करावं की नाही?
मोरपीस बघितले घ्यायचा, काय खरं नाही. डग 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 डग. हे पकड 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 पकड. डुग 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 डुग. ऐ पकडलं. टंग. काय चालू आहे? नंतर सोडते. बिस्किट खावा, बसा जरा. हं? सुबड्या, ए सुबा, ए मैना, कसं बघते? धर, पकड. तशी नाही पकडत ते, रुसलं बरं का. नाही नाही, उठलं उठलं उठलं. त्याच्याकडे लक्ष दिलं ना मग काकलं देऊन ओरडते. हे बघा, हे बघा, हे बघा. अय, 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 अय. <laughs> माझ्या अंगावर नको चढू. चल, बस झालं. नंतर सोडते मी. आता ते पोरं कामावर जाणार असतात, मग पळापळी करते, तुमचेच हाल होतात. वरी येते पळून, परत खाली जाते. हां.